मग काय? नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आज वसमतच्या बाजारामध्ये आले, तालुका वसमत आहे, जिल्हा हिंगोली आहे. आज दिनांक मित्रांनो 2 डिसेंबर 2025, वार मंगळवार मित्रांनो. तर या ठिकाणी या बाजारामध्ये खूप चांगल्या क्वालिटी शेळ्या आलेल्या आहेत. गावरान, उस्मानाबादी, बिट्टल, काठेवाडी शेळ्या आलेल्या आहेत. संपूर्ण शेळ्याची काय बाजारभाव आहे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर पाहू शकता समोर मित्रांनो, खूप चांगल्या क्वालिटी शेळ्या आलेल्या आहेत. सुरुवातीला शेतकऱ्या शेळ्या दाखवतो, नंतर व्यापारी शेळ्या दाखवतो. दादा, काय किंमत सांगली जी? किंमत काय सांगली?
भाऊ?
हां.
25,000.
25,000. पिली आहेत त्याच्या खाली? एक किलो आहे मित्रांनो. 25,000 रुपये किंमत सांगायला तर कमी जास्त होईल ना?
होईल ना कमी जास्त.
तुमचा फोन नंबर सांगा.
नाही, देऊन टाकायची कमी जास्त.
फोन नंबर सांगा तुमचा.
नाही नाही, तर बाजारमध्ये देऊन टाकायची.
बाजारमध्ये देऊन टाकायची का? ठीक आहे.
दादा दादा, शेळी घ्यायची.
ठीक आहे, ठीक आहे, आलो, एकाच मिनिटात आलो. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता, या बाजारामध्ये जास्त करून बकरी पण येतात. बकऱ्याची पण क्वालिटी खूप चांगल्या असतात मित्रांनो. कोणाला यायचं असेल तर दर मंगळवार मित्रांनो तुम्ही येऊ शकता. काय सांगली हो दोन्हीची किंमत?
हा, दोन्हीचे का?
हा, दोन्हीची काय सांगली?
22,000.
दोन्हीची 22,000 रुपये किंमत सांगाल मित्रांनो. दोन्ही पण गाभण आहेत का?
नाही, एक गाभण आहे, एक दुधाची.
मित्रांनो, एक गाभण आहे आणि एक दुधाची आहे, सडी आहे. कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगता का?
9860335891.
मित्रांनो, पाहू शकता, खूप चांगल्या क्वालिटी या बाजारामध्ये आलेल्या आहेत. नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही. आणि या बाजारामध्ये मित्रांनो कोणाला बकरी पाहिजे असेल तर बकरी पण भेटून जातील. बकऱ्याची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. काय चांगली व्हायची किंमत?
किंमत घेतली बा आता.
आता घेतली का? केवढ्या घेतली?
20ला घेतली.
20,000 शेळी घेतलेली आहे मित्रांनो. पाहू शकता, गावरान शेळी आहे ही. मित्रांनो, पाहू शकता, खूप चांगला बाजार भरलेला आहे मित्रांनो. ह्या महिन्याचा पहिला बाजार आपल्या युट्यूब चॅनल येणार आहे. डिसेंबर महिन्याचा मित्रांनो 2 तारखेचा हा बाजार आपल्या युट्यूब चॅनलवर ठीक 1-2 वाजता येईल. तर पाहू शकता, खूप चांगला क्वालिटी शेळी आणलेली आहे. तिची काय म्हणली हो किंमत? 22,000. पिल्ली किती आहे तिच्या खाली? एक बकरे का पाट आहे? पाट आहे मित्रांनो. 22,000 रुपये किंमत सांगायला तर गावरान शेळी आहे. त्या पटराची किंमत काय सांगेल दोन्हीची पाठीमागलच्या? 10-10 हजार. दोन्ही पण लागलेले आहेत ना? 10-10 हजार रुपये किंमत सांगा मित्रांनो. पहिल्या वितान आहेत. फोन नंबर सांगा तुमचा.
913018 3162.
हां. तर मित्रांनो, तुम्हाला मी मागलच्या बाजारामध्ये मी शिरोई शेळी टाकली होती आणि या ठिकाणी आपल्या वसमत बाजारामध्ये शिरोई शेळी आलेली आहे. याच्या खाली दोन पिल्ली आहेत. पाट बकरे आहे का? दोन्ही पण बकरे आहेत. किती वितान असं शेळी? तिसऱ्या वितान शेळी आहे मित्रांनो. किती म्हणली किंमत? 25,000 रुपये किंमत सांगाल तर तुमचा फोन नंबर सांगा.
9878.
9878.
1677.
1677.
92.
92. मित्रांनो, शेळी पाहू शकता, एक नंबर शिरोही जाती शेळी आहे.
किलो जरा आज बाजार इलेक्शन का बोलना वो है बोलना कसं.
तर कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही. मित्रांनो, पाहू शकता, गावरान शेळी आहे, एक किलो याच्या खाली. काय सांगली?
15.5.
15,500 रुपये किंमत सांगाल तर. आणि किती वितार असं नाही पाटर?
ही पहिला रुपया आहे बकरा.
पहिला वेळ. मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर फोन नंबर सांगता का? नंबर त्यांच्यापाशी नाही, त्याच्या भावापाशी आहे नंबर, देतो तुम्हाला मी. मित्रांनो, आपल्या चॅनलवर 35,200 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत. तर मित्रांनो, कोणाला पाटर पाहिजे असेल तर, गावरान पाटर पाहिजे असेल तर तुम्ही वसमत शेळी बाजारला भेट द्या. पाहू शकता, दोन्ही गाभण आहेत का? खाली आहेत का? काय सांगली दोन्हीची किंमत? दोन्हीची 20,000. कमी जास्त होईल. तुमचा फोन नंबर सांगा. फोन नंबर नाही मित्रांनो. यांच्या गाव कोणतं आहे तुमचं? अर्धापूरच्या आहेत मित्रांनो, नंबर नाही त्यांच्यापाशी.
तसं लबाडी नाही होणार.
मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, या बाजारामध्ये तुम्हाला होंड्या अतिशय शेळ्या भेटून जातील. क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. एक आणली, हिची काय म्हणली हो किंमत?
26.
26,000 किंमत सांगायला तर किती दिवस येणार आता विलायला?
तिला 20-25 दिवस लागतात.
20-25 दिवस लागतात. आणि त्या हुंडीची काय सांगली?
फंडीचे 23.
मित्रांनो, हुंडीची 23,000 सांगाल, तिला किती दिवस लागतात विलायला? तिची काय 26,000 ना?
इथे 26, तिथे 23.
इथे 26,000 रुपये किंमत सांगाल आणि ती 23,000 रुपये किंमत सांगाल तर तुमचा फोन नंबर सांगा आता.
9673069560.
कमी जास्त होईल ना दोन्हीची पण?
हा, होईल कमी जास्त.
काय सांगितलं किंमत या पिल्याची?
8,500.
दोन्ही 8,500 का? कमी जास्त होईल का?
6,500 द्यायची.
आपलं चॅनल गिऱ्हाईक आलं तर कमी जास्त होईल. तुमचा फोन नंबर सांगा.
या 9518 390109.
हा. हा, कोणती जातीची आहे ते?
ही काठेवाडी.
काठेवाडी आहेत ना? तर मित्रांनो, पाहू शकता, पिल्याची क्वालिटी एक नंबर आहे. कोणाला पाहिजे असेल तर व्यवहारामध्ये कमी जास्त होईल, सांगायचे आहेत. नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही. प्युअर काठेवाडी शेळ्याचे पिले आहेत मित्रांनो, हे आपल्या वसमत बाजारामध्ये आलेले आहेत. मित्रांनो, पाहू शकता, वसमत बाजारामध्ये खूप चांगल्या क्वालिटीचे मित्रांनो पिले आलेले आहेत. तुम्हाला त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. आपलं नाव सांगा. Akash Suryawanshi. व्यवहारामध्ये जास्त कमी कमी जास्त होईल. तर नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, व्यापारी शेळ्याच्या दावणी आलेला आहे मित्रांनो. तर यांच्या दावणी मित्रांनो तुम्हाला दोन दोन पिलेवाल्या शेळ्या भेटून जातील मित्रांनो. तर एक नंबर गावरान शेळ्या आणलेल्या आहेत. तर पाहू शकता, अडलची क्वालिटी पाहू शकता, एक नंबर गावरान शेळीची काय म्हणली हो?
इथे सांगायला 25 सांगायचे भाई.
सांगायची 25,000 रुपये किंमत सांगायची आहे मित्रांनो. हिच्या खाली किती पिले आहेत? पाठ बकरा आहे का? पाठ बकरा आहे मित्रांनो हिच्या खाली. आणि हिचे काय म्हणले?
45,000, दोन बकरे मोठाले.
मित्रांनो, 45,000 रुपये किंमत सांगा, दोन बकरी आहेत मोठाली. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. पिल्ल्याच्या नंतर तुम्हाला क्वालिटी दाखवतो. हे बकरा कायचं?
हा, दोन बकरे.
दोन बकरे मित्रांनो. ही काय आणि पलीकडच्या काय?
ती सडी.
सडी. हिची काय म्हणले?
तिथे 16,000.
16,000. कमी जास्त होईल ना हिची?
हा, कमी.
ही तुमची आहेत का?
दोन बकरी आहेत ना.
हिच्या दोन बकऱ्या, हिची काय म्हणली किंमत? 25,000 किंमत सांगा मित्रांनो, दोन बकऱ्या तिच्या खाली. तर शेळ्या मित्रांनो एक नंबर असतात. यांच्यापाशी कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण देतो तुम्हाला. नंबर सांगा हो तुमचा.
7262.
हा, 72 62 का 05.
05. 72 65.
तर व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. आपल्या चॅनल कोण गिऱ्हाईक.
हा, एवढं कमी
तर नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो पाहू शकता मी आज वसमतच्या शेळी बाजारामध्ये आलेला आहे. शेतकरी शेळी मित्रांनो खूप मोठ्या मोठ्या शेळी आलेली आहे. तीन पिल्ले हिच्या खाली, तीन पिल्ले आहेत. क्वालिटी पाहू शकता तुम्ही. किती बकरी आहेत?
एक बकरा, दोन पाटे.
दोन पाटी बकरा आहे मित्रांनो, पाहू शकता. गाव कोणतं आहे तुमचं?
पांढरी पांढरी.
पांढरीचे आहेत मित्रांनो. तर काय सांगली किंमत याची? 22,000 रुपये किंमत सांगायला. तर आणि किती वितान असेल शेळी आता ही?
दुसऱ्या नाही.
दुसऱ्या वितान आहे. तर फोन नंबर सांगता तो.
86.
86.
0 50 311 64.
हा, कमी जास्त किंमत होईल.
कमी जास्त होईल.
तर या ठिकाणी पाहू शकता बारके मेंढीचे शेळीचे पिल्ले आलेले आहेत. पिल्ल्याची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. फक्त या वसमत बाजारामध्ये तुम्हाला बारके शेळ्याचे आणि पिल्ले मेंढीचे पिल्ले भेटून जातील मित्रांनो. काय उचल की हातात हातात की.
पाठी दोन्ही गळ्यातून पडू का? हा, दोन आधीचा मागून गेले मामे, अडीचला 2.75ला मागाय तिले दिले नाही मी.
ते पिल्लू असं भेटत नाही तुम्हाला.
हजार हजार का? ए, हे घेऊन टाक. अरे धर की. हे बकरा का, बकरा का?
पाहू शकता मित्रांनो, संपूर्ण मेंढीची नाही आली का आज? काय सांगली दोन्हीची किंमत?
दोन्ही 5.5.
5,500 सांगायची आहे, कमी जास्त होईल मित्रांनो. तर पाहू शकता कोणाला पाहिजे असेल तर 5,500 रुपये किंमत सांगायला, तर कमी व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. फोन नंबर सांगा तुमचा आता.
97 66 00 59 43.
97 66 00 59 43. मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर पाहू शकता पिल्ल्याची क्वालिटी एक नंबर पिल्ले आहेत. तर नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi युट्यूब चॅनल तुमचं सर्व स्वागत आहे. या ठिकाणी पाहू शकता यांच्या शेळीचा सौदा चालू आहे.
अहो, लय नंबर आहे तो. इकडे या. हा बघा, आहे का? चार तास आहे ही.
पिल्ल्याची क्वालिटी मित्रांनो एक नंबर पिल्ले आहेत. गावरान शेळी आहे मित्रांनो.
खाली सोड, खाली खाली सोडून काढा. 20ला घ्या पटकन.
एकोणीसला देतो.
एकच बोलणार तुम्हाला, बोला ना काय ना तुम्हाला रुपया कमी करा नाही. हे 19,500 ती द्या ना, सॉरी कोणाची घ्या ना, एक रुपया कमी करा नाही.
मागितल्या या सोऱ्याला दिल्या.
हा हो, दिले नंबर 19.5ला घ्यायचं का तुम्हाला? सांगा आता.
शेळी पान कोणती ती?
आज 14ला शेळी किती आणि पिले केवढ्याला धरले तुम्ही? मग
तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता दादा दावणी आलेला आहे. बिटेला नाही उस्मानाबादी.
उस्मानाबादी.
काय सांगली याची किंमत दादा?
15,500.
15,500 रुपये किंमत सांगायला. तर पिल्लीवाली आहे का खाली आहे?
लागलेली आहे.
लागलेली आहे का? किती महिन्यात लागलेली आहे?
2 ते 2.5 महिने लागले.
2-2.5 महिन्याची लागलेली आहे मित्रांनो. 2-2.5 महिन्यात लागलेली आहे. पाहू शकता. त्या भांडीची किंमत काय सांगली?
नाही का? हिची काय म्हणली पाठराची?
18,500.
8,500 का लागलेली का पिलीवाली आहे?
18,500.
18,500 किंमत सांगा मित्रांनो हिची पण. हिची काय सांगली या पाठराची?
10.5.
10.5. पिली आहेत का हिच्या खाली? काय 11,500 किंमत सांगा मित्रांनो.
11,500.
पाहू शकता, खूप चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या असतात मित्रांनो यांच्यापाशी, जवळपास संपूर्ण बाजारामध्ये असतात. नंबर सांगता दादा तो.
74 99 47 75 75.
हां, ठीक आहे. यावर कमी जास्त होईल ना?
हो.
काय सांगली व्हायची किंमत तुमचे? मित्रांनो, 20,000 किंमत सांगाल तर का आपले गावरान शेळी आहे. आता गा लागलेली आहे का? लागलेली आहे. दोन पिले आहेत हिच्या खाली मित्रांनो. आणि तिची काय सांगली?
ते सांगितले 18,000.
18,000 किंमत सांगाल तर हिच्या खाली किती पिले आहेत?
तिच्याकडे दोन दिले.
दोन पिल्ले आहेत मित्रांनो. शेतकरी काय व्यापारी या? शेतकरी आहेत मित्रांनो. गाव कोणतं हो तुमचं? तुमचा फोन नंबर सांगा.
8010518107.
कमी जास्त होईल ना किंमत दोन्हीची पण?
होईल थोडीफार.
नंबर सांगा एकदा पुन्हा तुमचा एकदा.
8010518107.
मित्रांनो, शेतकरी शेळी आहेत, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. दोन्ही पण गावरान शेळी आहेत मित्रांनो. दोन्हीच्या खाली दोन दोन पिल्ले आहेत. कॉल करू शकता तुम्ही, व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. तर नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi या युट्यूब चॅनल तुमचं सर्व स्वागत आहे. तर पाहू शकता, पितळे काकाने मित्रांनो खूप चांगल्या क्वालिटीच्या पिल्लेवाली आणि गाभण शेळी आणलेल्या आहेत बाजारामध्ये, आपल्या वसमत बाजारामध्ये. क्वालिटी पाहू शकता, तुमच्या समोर आहे. तर हिची काय सांगली हो पिल्लेवाली शेळी? काय सांगली?
सांगायचे 18,000.
सांगायची मित्रांनो 18,000. एक पिल्लू आहे खाली, पाहू शकता. 18,000 किंमत सांगायला तर 16,000ला ना, 16,000ला देऊन टाकणार आहेत मित्रांनो. शेळी पण एक नंबर आहे, गावरान शेळी आहे मित्रांनो. एक पिल्लू आहे, पिल्ल्याची पण क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. या पटराची काय सांगितलं?
हे दोन.
या पटराची किंमत काय सांगली?
हिचे 16,000 म्हणायचे.
हा, 16,000 किंमत सांगायची मित्रांनो. एक पिल्लू याच्या खाली, हिच्या पण क्वालिटी पाहू शकता पिल्ल्याची आणि शेळीची.
13ला मागाय दिल नाही.
13ला मागायला तर मात्र दिली नाही. या हिच्या गाभणीची काय सांगली?
गामणीचे 23,000.
गाभणीची 23,000 रुपये किंमत सांगायला तर मोठ्या मापाची गावरान शेळी आहे मित्रांनो. यांच्यापाशी मोठ्या मापाच्या गावरान शेळी असतात. कोणाला पाहिजे असेल तर जवळपास संपूर्ण बाजारामध्ये असतात. शेतकऱ्यासाठी शेळी पाळण्यासाठी शेळ्या पाहिजे असेल तर तुम्ही यांना यांना नक्की नक्की एकदा भेट द्या.
इकडे इकडे.
हिची काय सांगली हो?
इकडे या की लक्षात आली तर घ्या, नाही तर घेऊन.
तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता आपल्या बाजारामध्ये मित्रांनो काठेवाडी शेळी आलेली आहे. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे मित्रांनो. शेतकरी शेळी आहे. तर आपल्या चॅनल खूपच मागणी आहे मित्रांनो काठेवाडी शेळीची. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. दादा, काय सांगली किंमत हिची?
22,000.
22,000 किंमत सांगाल. किती वितान असं नाही?
ही तिसऱ्या नाही.
तिसऱ्या वितान. आता किती महिने लागलेली आहे?
3 महिने.
3 महिने लागलेली आहे. गॅरंटी पक्की?
पक्की गॅरंटी.
गाव कोणतं आहे तुमचं?
अर्धापूर.
तुमचा फोन नंबर सांगा दादा.
9561504685.
व्यवहारामध्ये कमी जास्त होईल?
कमी जास्त होते ना.
मित्रांनो, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. पाहू शकता, 3 महिने लागली, काठेवाडी शेळी आहे मित्रांनो. क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल, कॉल करू शकता तुम्ही.